नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे आणि या योजनेनुसार ज्येष्ठ नागरिकांसाठी 3000 रुपये मिळणार आहेत. काय मंत्रिमंडळ निर्णय आहे बघूयात. मंत्रिमंडळ निर्णय 5 फेब्रुवारी 2024 रोजी झालेला हा मंत्रिमंडळ निर्णय आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. केंद्राची राष्ट्रीय vayoshri yojana राज्यातील निवडक जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत होती, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता मिळाली आहे. धन्यवाद.